सोलापूर जिल्ह्यात तब्बल एकाहत्तर टक्के नागरिकांना आयुष्यमान भारत कार्ड मिळालं नसल्याबद्दल आयुष्यमान भारत मिशनचे राज्यप्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी नाराजी व्यक्त केली.
सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांना आयुष्यमान भारत कार्ड देण्याचं काम फक्त एकोणतीस टक्केच झालं आहे. जिल्ह्यात तेवीस लाख सत्याऐंशी हजार पाचशे पंचावन्न नागरिक पात्र असून यापैकी सहा लाख अडुसष्ट हजार तीनशे पंचावन्न जणांनी हे कार्ड काढलं आहे. सोळा लाख एकोणऐंशी हजार दोनशे जणांचं कार्ड झालेलं नाही. त्यात ही शहरातील काम अतिशय मंदगतीनं सुरू आहे. याविषयी आयुष्यमान भारत मिशनचे राज्यप्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी सोलापुरात आढावा बैठक घेतली. तब्बल एकाहत्तर टक्के काम राहिल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. पुढील काळात संस्था, महापालिका आरोग्य विभाग, सामाजिक आणि राजकीय पक्षांचे कार्यकर्ते यांच्या मदतीनं कार्ड काढण्यासाठी मोहीम घेण्याची सूचना त्यांनी केली. या योजनेअंतर्गत एकावन्न दवाखाने करारबद्ध असून यामध्ये शहरात आठ आहेत. यात वाढ करण्यात येणार आहे. चॅरिटेबलमध्ये असलेल्या दवाखान्यांना यात समावेश करून घेण्यात येणार आहे. डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी आयुष्यमान भारत, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, राष्ट्रीय आरोग्य अभियान, पायाभूत सुविधा याबाबत आढावा घेतला. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत जिल्ह्यात मोहोळ आणि अक्कलकोट शहरात दवाखानेच नाहीत ही बाब समोर आली आहे. याबाबत दवाखान्यांशी करार करण्यात येणार आहे, त्यानुसार प्रक्रिया सुरू करा अशी सूचना डॉक्टर शेटे यांनी दिली. महापालिकेच्या आरोग्य विभागाकडे स्वतंत्र यंत्रणा असताना शहरातील कार्डांची संख्या कमी असल्याचं निदर्शनास आलं. याबाबत डॉक्टर शेटे यांनी नाराजी व्यक्त केली. आयुष्यमान भारत कार्ड काढण्यासाठी आठ रुपये खर्च असून लाभार्थींना पाच रुपये कार्डाचे आणि तीन रुपये ई के वाय सीचे द्यावे लागणार आहेत. रुग्णांच्या अडचणी असतील तर त्यांना रुग्ण तक्रार निवारण केंद्राकडे तक्रार करता येईल, याचे अध्यक्ष जिल्हाधिकारी आहेत अशी माहिती त्यांनी दिली.
थोडीशी महानगरपालिकेची जी will power आहे ती थोडीशी वाढवायला पाहिजे असं लक्षात आलं. कारण दुर्दैवाने जिथं इन्फ्रास्ट्रक्चर सगळं उपलब्ध आहे, सी एस सी सेंटर आहे, राजकीय पक्षाचे सर्व कार्यकर्ते आहेत, अनेक एन जी ओ इथं कार्यरत आहेत, हे असताना देखील पाहिजे त्या प्रमाणामध्ये इथं लाभधारकांना कार्डच देण्यात आलेले आहे. ग्रामीण भागामध्ये चांगला प्रकार आहे, चांगला प्रमाण आहे, जिल्हाधिकाऱ्यांचं बऱ्यापैकी कंट्रोल आहे. पण दुर्दैवाने जर तुम्ही शहरासारख्या ठिकाणी जिथं अवेअरनेस करण्याची गरज पडली नाही पाहिजे त्या ठिकाणी जर अशी परिस्थिती निर्माण होत असेल ती दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून महानगरपालिकेने याच्यामध्ये लक्ष द्यायला पाहिजे.